किती दिवस लागतील तुला मराठी शिकायला?
मी सात दिवस.
मैथिलीला सात दिवसात, मैथिलीने स्वतः चॅलेंज घेतलं की ते सात दिवसात तुम्हाला मराठी वाचून दाखवलं. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रशांत कदम आणि तुम्ही बघताय Star Creator Lab. मित्रांनो, काल रात्री मुसळधार पाऊस झाला, जोरदार पाऊस झाला आणि तो सकाळीपर्यंत चालू होता. त्यामुळे आम्ही आमची मुलं शाळेत पाठवली नाहीत. त्यापैकी एक आमचं बाळ, आमचं लाडकं बाळ इथे आमच्या शेजारी बसलंय, ते आज शाळेत गेलं नाही. तर असा अभ्यासक्रम, आजचा पोर्शन ती कसा काय कव्हर करणार आहे बघूया. तर सगळ्यात अगोदर आपल्या प्रेक्षकांना तुझं नाव सांग.
माझं नाव मैथिली प्रशांत कदम.
तुझ्या शाळेचं नाव सांगू शकतेस?
पार्ले टिळक.
पूर्ण वाक्यात बोलायचं.
माझ्या शाळेचं नाव पार्ले टिळक विद्यालय आहे.
ओके, म्हणजे तिच्या शाळेचं नाव पार्ले टिळक विद्यालय आहे. तर तू रोज शाळेत जाते का?
जाते.
मग आज का नाही गेली?
आज खूप मुसळधार पाऊस पडत होता म्हणून.
आज खूप आणि मुसळधार पाऊस पडत होता म्हणून ती आज शाळेत गेली नाही. का तुला तुझ्या पेरेंट्सने पाठवलं नाही?
मला माझ्या पेरेंट्सने पाठवलेलं आहे.
ओके, तिला तिच्या पेरेंट्सने पाठवलं नाही. मग तू आज शाळेत गेली नाहीस, मग तो अभ्यासक्रम आज कसा भरून काढणार?
टीचरने सर्वांना त्या मोबाईलवर पाठवतात, मी तो अभ्यास करणार आणि पप्पाला सांगितलेला थोड्याच अभ्यासमध्ये वेळ घालणार पप्पा पप्पाने सांगितलेला.
ओके, म्हणजे तिची टीचर तिला मोबाईलवर अभ्यास पाठवून देणार आणि तो होमवर्क ती घरी बसून करेल आणि उरलेल्या वेळात तिच्या पप्पानी म्हणजे मी दिलेला अभ्यास ती करणार आहे.
कर
ओके मैथिली, तर मराठी वाचता येतं का?
येतं.
जोड अक्षर येतात का वाचता?
जोड अक्षर
जोड अक्षर म्हणजे तुला अवघड, आता तुला दिलं जोड अक्षर सुद्धा कळत नाही म्हणजे थोडं कळतं.
कळतं कळतं.
तर जोड अक्षर येतात?
पण जोड अक्षर येत नाही.
ओके, तिला अजून जोड अक्षर वाचता येत नाही. तर तुला मुळाक्षर येतात?
हो.
बाराखडी येते?
हो.
बाराखडी मैथिली सुरुवातीपासून इंग्लिश मीडियम मध्ये शाळा शिकत होती. तिची senior K G, junior K G ही इंग्लिश मधून झाली आणि काही नातेवाईकांच्या, काही मित्रांच्या सांगण्यावरून परत मी तिला तिला पार्ले टिळक या मराठी शाळेमध्ये तिचं ऍडमिशन केलं आणि आता ती मराठी मीडियम मध्ये शिकते. तर पहिल्यापासून तिला एबीसीडी शिकवली गेली, वन टू थ्री फोर शिकवलं गेलं, त्यामुळे तिला त्या अँगलनी माहित आहे. अजून मुळाक्षर किंवा मुळाक्षराला काय बोलतात, कशासाठी मुळाक्षर असतात किंवा बाराखडी काय असते आमच्या मैथिलीला काही माहित नाही. पण मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ती मराठी शाळेत जाणार हे माहित असल्यापासून आम्ही तिला मुळाक्षर आणि बाराखडी शिकवायला सुरुवात केली. तर मला सांग, मूळ अक्षर म्हणजे नक्की काय?
क क कढईचा, ख ख खरूचा, ग ग गवताचा, घ घ घराचा.
ओके ओके, म्हणजे थोडक्यात मुळाक्षर म्हणजे क ख ग घ ही मुळाक्षर झाली. म्हणजे बाराखडी बद्दल तुला काय माहित आहे का?
कला का नाका, कला कला पहिली विलांटी की, कला दुसरी विलांटी की, कला पहिला उकार गु,
कला पहिला उकार गु ही उकार दिला तर बर, ब ला पहिला उकार दिला तर, छ ला पहिला उकार दिला तर, ड ला पहिला उकार दिला तर, न न नळाचा, न ला पहिला उकार दिला तर, अळ ला पहिला उकार दिला तर, अरे वा, क्या बात आहे, मस्त, एक नंबर.
गु, गु, छु, दु, नु, लु.
उकार सुद्धा मैथिलीला आमच्या जुळलेला आहे. आता आपण एक मात्रावर जाऊया. हम्म आता मला सांग, स वर एक मात्रा दिला ससावर तर काय होतं?
हु, से.
What से, खूप छान. स ला एक मात्रा से.
से.
तर ब ला एक मात्रा, म ला एक मात्रा, य ला एक मात्रा, थ थ थडग्याचा, थ ला एक मात्रा.
बे. मे. ये. थो.
वा वा, थ ला एक मात्रा थे व्हायला पाहिजे, आमच्या मैथिलीकडे थो होतो. थ ला एक मात्रा, येस, थ ला एक मात्रा थे.
थे. थे.
त ला एक मात्रा, अं, च च चमच्याला, च च चमच्याचा असतो, च ला एक मात्रा.
ते. चे.
छान. जवळजवळ मात्रा हा प्रकार सुद्धा मैथिलीला बाराखडीतला बऱ्यापैकी येतोय. आता आपण दोन मात्राकडे जाऊया.
हो.
तर क वर दोन मात्रे दिले, क वर दोन मात्रे दिले तर काय होतं?
कै.
कैसा बोलता है यार, मस्त. क वर दोन मात्रे दिले तर कै. आता ग वर दोन मात्रे दिले तर?
गई.
ज, ज वर दोन मात्रे दिले तर?
जई.
हम्म, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, क्या बात है. आता मला सांग, अं, न न बाणाचा असतो, त्याच्यावर दोन मात्रे दिले तर?
त्याला दोन मात्रे दिले तर
लो, जल्दी बोल, कल सुबह पनवेल जाना है. नहीं मुझे जाना, तू जल्दी बोल. नाही येत. न वर दोन मात्रे दिले तर मैथिलीला येत नाही. पण ब वर दोन मात्रे दिले तर?
बे.
अबे बै होत, बै.
बे बे बे. बै बै.
द ब वर दोन मात्रे दिले तर बै होत, बे होत नाही. हम्म? तर ढ वर दोन मात्रे दिले तर?
ढ वर दोन मात्रे दिले तर ढे.
ढई होणार, एक मात्रा नाही.
ढै ढै ढै.
ढ वर दोन मात्रे दिले तर?
ढै.
ओके. मग ध ध धनुष्याचा, ध वर दोन मात्रे दिले तर? दोन मात्रे.
दोन मात्रे.
क वर दोन मात्रे दिले तर?
कै.
ओके. ख वर दिले तर?
खै.
ग वर दिले तर?
गई.
छ वर दिले तर?
चै.
ज वर दिले तर?
जय जै जै.
ज जै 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 जै. ओके. ढ वर दिले तर?
ढे.
ढ वर दिले तर ढे कसं होईल?
ढ ढ
ढ वर दिले तर ढई.
ढै.
ओके.
ढै.
ळ वर दिले तर?
ले.
ळे नाही, ळई.
लै.
हा, दोन मात्रामध्ये दोन टक्क्यांनी मैथिली आमची पाठीमागे आहे, म्हणजे दोन मात्रा अजून तिला व्यवस्थित येत नाही. आता थोडस पुढे जाऊया. क ला काना आणि एक मात्रा असेल, क ला काना एक मात्रा, तर त्याला आपण काय बोलतो?
को.
कोण सांगितलं तुला हे? ओके, ज्यांनी सांगितले छान सांगितले. क ला काना एक मात्रा को.
को.
तर म ला काना एक मात्रा, भ ला काना एक मात्रा, ब ला काना एक मात्रा, ब ला काना एक मात्रा,
मो. भो. मो. ब बयाकडा एक मात्रा भो.
येस. थ ला काना एक मात्रा, न ला काना एक मात्रा, The ला काना एक मात्रा, च ला काना एक मात्रा.
थो. नो. दो. चो.
चोख उत्तर देते काना एक मात्राची. च ला काना एक मात्रा चोख. छान. दोन मात्रामध्ये कमी आहे, काना एक मात्रामध्ये बऱ्यापैकी आहे. तर थोडस अजून अवघड आहे शब्द. क ला काना दोन मात्रे.
का.
का
थांबा.
का कसं होईल?
कौ.
कला काना दोन मात्रे कौ. नाईस.
कौ.
थोडासा विचार करून सांगितलं, चांगलं उत्तर दिलंस. कला काना दोन मात्रे कौ. तर ग ला ग ला काना दोन मात्रे काय होतं?
गला गला नाही. गल गला गौ.
ग ला काना दोन मात्रे ग.
गौ.
थोडासा विचार करायला लागतोय, काय हरकत नाही. मग मला सांग, च च चमच्याचा च ला काना दोन मात्रे काय असतात?
चौ.
व्हेरी नाईस, क्या बात है. मुलगी शिकली, प्रगती झाली. काना दोन मात्रे या गोष्टी सुद्धा मैथिली बऱ्यापैकी ओके ओके आहे. तिला अजून पुढची दोन अक्षरं शिकवलेली नाहीत. तिला जेवढं शिकवलेलं आहे त्यापैकी तिला बऱ्यापैकी येतं आणि ते बऱ्यापैकी तिच्या पाठ पण आहे आणि तिने बऱ्यापैकी उत्तर सुद्धा दिलेली आहेत. तर आता थोडस वळूया आपण क्रिकेटकडे. मैथिली, तुम्हाला खेळ कोणता आवडतो?
Cricket.
Cricket, very nice. मैथिलीला आमच्या क्रिकेट खेळायला आवडतो. क्रिकेट मधला कोणता खेळाडू तुला आवडतो?
बुमरा, रोहित शर्मा.
बुमरा आणि रोहित शर्मा. बुमरा काय करतो?
बुम- बुमरा कॅच कॅच करतो आणि बॉलिंग करतो.
कॅच करतो. बुमरा कॅच करतो म्हणजे फिल्डिंग करतो आणि बॉलिंग करतो. रोहित शर्मा काय करतो?
रोहित शर्मा बॅटिंग करतो.
रोहित शर्मा बॅटिंग करतो. त्याची बॅटिंग आवडते?
हो.
तो काय कोणते शॉट मारतो?
Six four.
Six four मारतो. मग तू काय मारतेस?
सिक्स.
ही फक्त सिक्स मारते. रोहित शर्मा नाही, फोर पण मारते.
Four four.
तर तुला सिक्स फोर मारता येतो, तुला बॉलिंग करता येते का?
हो.
तू आतापर्यंत किती मॅचेस जिंकून दिल्यास?
सुयश दादा.
सुयश दादाची मॅच तिने जिंकून दिलेली आहे मैथिलीने आमच्या. छान. मैथिली, आता हे क्रिकेट तर तुला आवडतं, त्याच्याबरोबर तुला दुसरा कोणता छंद आहे? छंद म्हणजे कोणती आवड आहे की तुला गाणी गायला आवडतात, ऐकायला आवडतात? गाणं बोलता येते एखादं?
हो.
कोणतं गाणं बोलू शकते?
एक नंबर.
मैथिलीला आता ट्रेंडिंगचं चाललेलं एक नंबर हे गाणं, एक नंबर तुझी कंबर हे गाणं तिला बोलता येतं, तर ती बोलून दाखवते.
एक नंबर, एक नंबर तुझे कंबर, हाय चाल सेकी सेकी, हाय चाल सेकी सेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, तुला पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे ते घे ते.
ते घे, हे घे, ते घे, सगळंच घे. छान छान, खूप छान. मैथिली, तुला दुसरं एखादं हिंदी मधलं गाणं येतं?
आम्ही
आम्ही जो तुम्हार, भूल भुलैया पिक्चर मधलं गाणं, एवढं डेंजर गाणं काय येतं तुला?
हम्म.
आवडतं? ठीक आहे. आम्ही जो तुम्हार हे गाणं, भोला भाला था ना, तर भोला भाला था हे गाणं मैथिली तुम्हाला ऐकून दाखवते.
हम्म. हम्म.
मैथिली दाखवा ऐकून.
भोला भाला था सीधा साधा था मैं तो नाना निताया, दुनिया यारों से हो यारों से मैं तो ना नाना निता, लगी चोट कैसे मेरे भोले दिल पे, ये खसा गया छूट के, ये धागे से छूटा ये रिश्तों का मोती, करे लाल अब छूट के.
ना ना न था.
का नाही, वेगळं.
घेरी घेरी रे सपनों में मेरे ही अपनों में मुझको ही धोखा दिया, मेरे ढोलना सुन, मेरी जिंदगी धुन, मेरे ढोलना सुन, मेरे साथी जुबाने सही जिंदा रहेगी होके फदा.
क्या बात है. आहा.
तादुम तादुम तादुम
तनानादम, तनानादम, दम तदम ततान ततान त. आ.
আমি যে তোমার শুধু যে তোমার.
बरं, आता छान छान छान, खूप छान गाणं ब- बोलला तुम्ही, आम्ही जे तुम्हार सुधू जे तुम्हार. आता अं, हे गाणं तर नक्कीच लोकांना आवडलं असेल. डान्स वगैरे काय करता येतो का?
येतो.
ओके, तर डान्स करता येतो एवढंच. ती आता या बसलेल्या खुर्चीवर डान्स करून दाखवू शकत नाही, काही हरकत नाही. मैथिली, आता मला सांग की ह्या आपल्या प्रेक्षकांना, ह्या आपल्या मित्रांना तू मराठी वाचून, मराठी पुस्तक कधी वाचून दाखवू शकतेस?
सात दिवस.
मैथिलीला सात दिवसात, मैथिलीने स्वतः चॅलेंज घेतलंय की ते सात दिवसात तुम्हाला मराठी वाचून दाखवणार आहे मित्रांनो. तर बघूया, सात दिवसानंतर मैथिलीला भेटू आणि बघूया की तिच्या मराठीमध्ये किती सुधारणा होते. आता तिची मुळाक्षरं ओके आहेत, बाराखडी ओके ओके आहे. तिला सिंगल अक्षर म्हणजे जसं कमाल, बबन अशी अक्षरं वाचता येतात, असे शब्द वाचता येतात. पुढे जाऊन ती मराठी पुस्तक, जोड अक्षर वगैरे सगळं काही वाचून दाखवेल सात दिवसात. तर बघूया, आम्ही सुद्धा तिच्या तयारीला लागू आणि लवकरच भेटू. तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही? सांगा, काय येईल डोक्यात येईल ते सांगा.
व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि
पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू परत.
तोपर्यंत आपली काळजी घ्या,
तोवर आपली काळजी घ्या आणि वेळ आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि तुम्हीही काळजी घ्या तुमची.
आपल्या परिवाराची. ओके, आणि तुम्ही काळजी घ्या. तोपर्यंत नमस्कार,
नमस्कार, thank you.
Thank you.